नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडक्या जपा, श्री स्वामी समर्थ. तर आज मी इलय पन्हाळा तालुक्यातील पोहाळे या गावात. तुम्ही बघाच या स्वामींचा मस्त असा मंदिर आहे. चला तर तुमका घेऊन जाते आतमध्ये, कारण माका पण अशी इच्छा झाली आहे की कधी एकदा स्वामींचं दर्शन घेतय असा. तर चला माझ्यासोबत. ह्या बघा मंदिर कसला भारी आहे ना, बघून असं वाटतं थंय ना हलताच कामा नये, काय बघून काय नको असा झाला. तर आता हळूहळू पायरे चढान मी बुजूच जातोय, तुम्ही पण चला माझ्यासोबत. तर हे बघा आतमधलं ह्या स्पेस हा बघा कसला मस्त वाटता, भारी वाटता, एकदम शांत वातावरण, कसली आरड नाही, गोंधळ नाही, काय नाही. तर ही समोर बघा स्वामींची मस्त आसरी अशी मूर्ती आहे. हे स्वामींची पादुका आहोत. आणि दर गुरुवारी हयसर महाप्रसाद पण असता आणि दर संध्याकाळचा प्रवचन पण असता, कीर्तन असता. तर आम्ही आणि माझा बारक्या म्हणजे आमचो बाबू प्रदक्षिणा घालताना ह्या बघा पूर्ण बांधकाम कसला मस्त बांधलेला चिऱ्यांचा. तर ह्या जाड्या आणि आमचा बारक्या साष्टांग नमस्कार घालताना. घराकडे त्या व्यवस्थित घालता, पण हैसर वाईज गोंधळल्यासारखे झाला, त्यामुळे उलट्या वाटेक आपला घालता त्याच्या पद्धतीत. तर आम्ही असा या मंदिराचं दर्शन घेतला, पाया बिया पडलो, प्रसाद घेतलो, थंयसर वायसोबत बसलो. तुमका पण येवचा असात तर तुम्ही नक्की हयसर या. तुमका मी आता सांगलंय पन्हाळा तालुक्यात पोहाळे या गावा, थंयसर या स्वामींचा मंदिर हा. तर म्हटलं आता मी पण दर्शन घेतय. आमच्या बाबल्याक जरा थैली स्वामींच्या थैली फुला हवी होती, त्यामुळे त्या फुलांका जरा ह्या करी होता. नंतर म्हटलं आता घराक जाऊया, कारण खूप उशीर झालेलो, म्हणून आम्ही म्हटलं जाऊया आता, तरी पण पाय निघा नव्हतो. माझी खूप दिवसांची अशी इच्छा होती की स्वामींच्या दर्शनाक येऊची, पण ता म्हणतात ना स्वामींची इच्छा असली तरच आपण त्यांच्या पाया पडाक येऊ शकतो किंवा त्यांचं दर्शन घेऊ शकतो. तशी मा स्वामींची इच्छा झाली म्हणून माका या मंदिरात येऊचा लागला. तर ह्यो बघा परिसर, हयसर मस्त अशी झाडा बिडा सगळा लायलेला. तुमका असा बघून वाटायचा नाही की ह्या मंदिर हा की काय हा, एकदम भारी असा लोकेशन हा हिला. मी आपला सगळा बघतोय, माका तर बघूनच संपाना होता. हयसर असो बोर्ड लायलेलो हा श्री स्वामी समर्थ. ह्या मागे बघा कसा मस्त हा, भारी हा.
तर तुमका येवचा असात तर आपण ज्योतिबा सगळीच जातो, त्या ज्योतिबा रोडलाच ह्या मंदिर हा पाच मिनिटाच्या अंतरावर. तुम्ही इलात का तुमका दिसतला. चला तर मंडळी, ह्या होता पोहाळे गावातील स्वामींचा सुंदर असा मंदिर. मी आता घराक जातोय.